Hello student, welcome to this video. Today we are going to learn eleventh topic, statistics. This is third video. Uh, in the in this video we are, we are going to learn percentage bar graph. In the previous video we have learned subdivided bar graph. तर आज आपण पर्सेंटेज बार ग्राफ म्हणजे काय आणि तो कसा काढायचा हे आज आपण शिकणार आहोत. तर त्यासाठी मी एक उदाहरण घेते. तर आता तुम्ही ते बघू शकत असाल की हे उदाहरण आहे आपलं, ज्याच्यामध्ये टेबल आहे आणि या टेबलमध्ये इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे अबाउट टाऊन. टाउन्सची नावं आहेत तीन, आर्वी, मोर्शी आणि बार्शी. ज्याच्यामध्ये टोटल नंबर ऑफ ट्रीज म्हणजे या संबंधित शहरांमधली झाडांची संख्या लिहिलेली आहे. ट्रीज सर्वाईव्ह, जे ट्रीज सर्वाईव्ह आहेत, जिवंत आहेत, चांगले आहेत, ते त्यांचा नंबर लिहिलेला आहे. म्हणजे साठपैकी बेचाळीस झाडं सर्वाईव्ह करतायत. मोर्शीमध्ये सेवन्टी फायपैकी फोर्टी फाय ट्रीज सर्वाईव्ह करतायत आणि बार्शीमध्ये नाईंटीपैकी फोर्टी फाय ट्रीज सर्वाईव्ह करतायत. आता याचा आपल्याला पर्सेंटेज बार ग्राफ काढायचा आहे. आता पर्सेंटेज बार ग्राफ काढायचा म्हटल्यावर आपल्याला तिथे पर्सेंटेज आलंच, तर सुरुवातीला आपल्याला प्रत्येकाचं पर्सेंटेज काढावं लागेल. त्यासाठी मग मी इथे हा जो थर्ड रो आहे हा ॲड केलेला आहे, ज्याच्यामध्ये मी लिहिलेलं आहे पर्सेंटेज ऑफ सर्वाईव्ह ट्रीज, म्हणजे किती पर्सेंट ट्रीज सर्वाईव्ह आहेत. जसं तुम्ही तुमच्या मार्कांचं पर्सेंटेज काढता की शंभर मार्कांचा पेपर होता किंवा सहाशे मार्कांची परीक्षा होती आणि त्याच्यापैकी पाचशे गुण मिळाले आहेत तुम्हाला, तर किती पर्सेंटेज मिळाले, हे ज्या पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेट करता त्याच पद्धतीने आपल्याला याचं कॅल्क्युलेशन करून पर्सेंटेज काढायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण आर्वी या टाऊनमधील जे ट्री सर्वाईव्ह आहेत त्याचं पर्सेंटेज काढूया. टोटल नंबर ऑफ ट्रीज आहेत सिक्स्टी, त्याच्यापैकी ट्री सर्वाईव्ह आहेत फोर्टी टू. पर्सेंटेज काढायचं आहे त्यामुळे मल्टिप्लाइड बाय हंड्रेड. हे आन्सर किती येतं हे सांगा बरं मला. तर zero zero will get cancel, six one za six, six seven za forty two and seven into ten is equal to seventy. तर सेवन्टी पर्सेंट ट्रीज आर्वी या टाऊनमध्ये सर्वाईव्ह करतायत. सिमिलरली सेवन्टी फाय आणि फोर्टी फायचं पर्सेंटेज काढूया. Forty five upon seventy five into hundred is equal to याच्यामध्ये सुद्धा तुम्ही रिडि रिडक्शन करू शकता. Twenty five three za seventy five, twenty five four za hundred, three one za three, three one za three, three five za fifteen, fifteen four za sixty. So the sixty percent trees survive in Morshi. Now last in Barshi, forty-five upon ninety into hundred is equal to forty-five ones are forty-five, forty-five twos are ninety, again two ones are two, two fives are ten and zero, that is fifty. So fifty percent trees survived in Barshi. आता या इन्फॉर्मेशनवरून आपल्याला पर्सेंटेज कळालेलं आहे किती झाडं जगलेली आहेत, जिवंत आहेत. आता आपल्याला त्याचा ग्राफ काढायचा आहे. तर आपण एक्स आणि वाय ॲक्सिस ड्रॉ केलेला आहे ग्राफ काढण्यासाठी. आपल्याला आता इथे स्केल डिसाईड करायचं आहे. आता नेहमी लक्षात ठेवा की पर्सेंटेज असतं, त्यामुळे ज सगळ्यात लहा खालचं लिमिट हे टेन आहे आणि मग जास्तीत जास्त लिमिट हंड्रेड आहे. तर आपण इथे तुमचा ओरिजिन ओ येणार आणि इथे टेनपासून स्टार्ट करायचं घ्यायला. One centimetre is equal to ten असं आपण प्रमाण घेणार आहोत. तर हे कुठपर्यंत घ्यायचं आहे तर हंड्रेडपर्यंत घ्यायचं आहे. ओके, आता हे काय घेतलेलं आहे आपण percentage of number of trees, तर ते लिहूया, percentage of number of trees. आता काय करूया आपण, हे जे स्केल आहे ते इथं लिहूया उजव्या कोपऱ्यात. Scale on Y axis one centimetre is equal to ten percent. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे आपण टाउन्सची नावं घेणार आहोत, आर्वी, मोर्शी आणि बार्शी. आर्वी, मोर्शी आणि बार्शी. ओके, आता मॅक्झिमम सगळे जे तुमचे बार येणार आहेत ते हंड्रेडचे येणार आहेत, तर आपण हंड्रेडपर्यंत बार काढून घेऊया.
आता हे सगळे समान दिसतात तुम्हाला बार, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपलं पर्सेंट आले सेवन्टी, तर सेवन्टीला आपल्याला इथे मार्क करायचं आहे. सेकंड ह्याच्यामध्ये सिक्स्टी, सिक्स्टीच्या इथे आपल्याला डिव्हिजन करायचं आहे. आणि लास्ट आहे फिफ्टी, तर आपल्याला बार्शीमध्ये फिफ्टीला इथे मार्क करायचं आहे. आता खालचा जो पोर्शन आहे तो शेड करायचा आहे, खालचा किंवा वरचा तुम्हाला जो हवा तो एक भाग वेगळा दाखवण्यासाठी तुम्हाला शेड करायचा आहे या पद्धतीने. आता हे शेडिंग केलेले जे आहेत हे आपल्याला स्केलमध्ये लिहायचे आहेत. आता जे शेड केलेले आहेत ते आहेत आपले ट्रीज those are survived. हे सगळे सेवन्टी पर्सेंट ट्रीज आपले सर्वाईव्ह आहेत, तर ते आपण शेड केलेले आहेत. तर बॉक्समध्ये शेडेड जो रिजन आहे तो आपण ट्रीज सर्वाईव्हसाठी आहे. आणि हा जो उरलेला आहे थर्टी पर्सेंट हा आहे ट्रीज अनसर्वाइव्ड, म्हणजे जो कोरा ठेवलेला आहे, ब्लँक आहे, तो येणार ट्रीज अनसर अनसर्वाइव्ड. तर आता तुमच्या एक लक्षात आलं असेल की हा सुद्धा सबडिवायडेड बार ग्राफच आहे, पण इथे सगळ्या बार बारची जी लेंथ आहे ती सेम आहे, ती हंड्रेडपर्यंत येणार, कारण हे पर्सेंटेज बार ग्राफ आहे म्हणून. तर percentage bar graph is a specific type of subdivided bar graph and त्याच्यामुळे so the remaining procedure of drawing a percentage bar graph is the same as that of a subdivided bar graph. तर तुम्हाला या उदाहरणावरून कळालं असेल की पर्सेंटेज बार ग्राफ कसा काढायचा. याच्यावर तुमचा practice set eleven point three आहे जो तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवायचा आहे. आता आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.